तुझे लगा लगा। अरे। दादा तू काय तुझ्या शेतातलं अहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय समजायला समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन काही तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा के तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर घेतील हो चालतंय ना त्यांनी माझ्यावरती घेऊ दे माझं कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध म्हणत नाही किती छान आहे ती मला माहिती आहे ना बर ठीक आहे ओके तू किती छान आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा किती छान आहे माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला तुम्हाला सांगणं ना, का का ना। मला। मी काही कोणाच धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला डोके दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही तु मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा हां तू तुझ्या अवका आहे मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकातीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय जमकीचं काय जमकीचा काय संबंध आहे जमकीचा काय संबंध आहे दादा मला फोन करायचं काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा शिव्या देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहितीत दादा मला काय आहे माहित असायचं बरं न सुद्धा तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांग ना मला माहित माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांग बरे हा पण मला माहित असायचं काय कसं काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या व्यवहार माहित नाही तुला माहित आहे का तुझ्या भावाचं सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा बाऊ आहे म्हणून तुम्हाला माहिती निसार ना तू कुणाचा फोन होता तू व्यवहार केलास हा गांठी निसार ना तू दादा हे बघा तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही तुम्ही एक पर्सन आहे तुमच्यासाठी ना खिशात बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे तुला का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तू बाहेर नंतर काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना माहितच का व्यवहार काय तू काय बिव्या करते रे तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध तूच बोलायचं कुत्रे तुझा काय संबंध मला बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा बोललो तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोललोय मी तुझ्या तुम्हाला काय बोललो रे तुम्ही दादा शिव्या देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय अरे घाटाऱ्या तुझा संबंध काय हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला म्हणजे आईची कान तुझ्या बर ठीक आहे तुमचा मला काय शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला आता संबंध एक प्लॉट दोघाजनाला विकलाय त्यांनी त्यांनी काय ब्लॅकमेल करतोय मी मला फोन ने ने, एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला ही गोष्ट समोर आली तर मला म्हणून नाही तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विचारायचे नाही वजी तू मला बर ठीक आहे करतो बर ठीक आहे करतो काय करायचं तुम्ही वाई पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध तुझा मला फोन करायचा नाही नाही संबंध नाहीये का तुझी संबंध बोलायची चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला ऐकवा तुमची भाषा बोला चुकीची बोलायची दादा तुमची भाषा आहे तुम्ही बोलायला आजपर्यंत बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुझ्यासाठी तुम्ही काय गांडीची पूट घालून गेलोय कुठं कुठेच गांडीची फुट गेल नाही घालून कुठंच गाडीत तर आजपर्यंतशी पूट नाही दादा घालून गांडीची गेलत ती नाही नाही मला बाकीच काही घेऊन देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय ह्या विषयावर बोलायचं नाही दादा मला फोन केला म्हणजे मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं ना तिने चुकीचं केलंय हा त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं वाटत मग एवढंच म्हणायचं होतं जीवे द्यायची काय गरज आहे काय बघणार का सु काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतो धमकी देतो मी नाही तुम्ही धमकी देत आहे दादा तुम्ही देत आहे धमकी तुम्ही धमकी माझा एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या भावानी विकला विकलाय थांब जरा आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे ना माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहिती आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगायला गेलो तुम्ही माझे आय माय काढायला लागलेत हा तू पार्सल बोललो तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही माणूस नाही ना, मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या बघितला नीच आता सगळे दारा महाराष्ट्राला कळल राहू द्या द्या काय काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग नाही तू काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला मला तुम्ही शिव कशाला देत आहे तू काय म्हणलं तुम्ही शिव कशाला देत आहे तुम्हाला नाही नाही तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू नीच तू कशा मला फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावात असं असं झालंय तुम्हाला फोन लावायच नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय नावा होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती बँके मिनिट माझं ऐका फक्त समजून विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जयदादांनी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावा काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँकेचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन आएक आएका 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 दादा ऐकायला पूर्ण समजून घ्या तुझ्या घेतलं दादा ते लोन एका मिनिट अहो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या द्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलवधनं अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्ज करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर त्यान ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या ना घरात कुणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या ह्यानी मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई नाही लागले तुझी, लाग ना तुझी सांगायची सांग सांग पद्धत काय होती काय दादा मी कुठ नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी तुम्ही सांगतो का तुम्ही घोटाळा केला भूखंड वाटाळा केला काय समन्वय माझं ठीक आहे ना तू काय म्हणलं भूखंड वाटाळा हा तोच होतोय ना विषय हा तोच विषय होतोय मग करणं तुला जी करायचं आहे ती जा खर प्रश्नाची ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं का ठीक आहे आपला संबंध आहे ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही